शिवसेनेच्या उपनेत्या तथा प्रवक्त्या श्रीमती ज्योतिताई वाघमारे ह्या दिनांक 28 तारखेला पाचोरा आणि भडगाव येथे जाहीर सभेसाठी येत आहेत. त्यांनी मला वेळ दिलेली आहे. त्यांची जाहीर सभा ही आपण 5 वाजता जनता वसाहत नागसेन नगर या भागात आपण घेतलेली आहे आणि दुसरी सभा यशवंत नगर भडगाव येथे आपण आयोजित केलेली आहे. त्याच्यामुळे भडगाव येथील यशवंत नगर आणि परिसरातील सगळ्या प्रभागातल्या सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती करतो. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक 7मध्ये म्हणजे जनता वसाहत आणि नागसेन नगरमध्ये आपण त्यांचीच जाहीर सभा जी घेतलेली आहे, त्या जाहीर सभेला सुद्धा पाचोरा शहरातील सर्व समाज बांधवांनी, शिवसैनिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.